पोरी जेवू राहिला काय? अगं, छत्री उलटी झाली. अशी कर, उलटी रे तिकडे हवा का कर बाळा. उलटी फिरा, उलटी. जाशील उडून छत्री बरोबर. हा, अशी. जेवू राहिला वाटत, पळाले गुराख्या. जेवून घ्या बाळा, पाऊस आलाय. या इकडे जेवण चालू आहे त्यांचं. एवढे कडाव बसले फार. एवढे कडाल काल बसले रे? थोडा वरच बसायचा ना. काय ग, तू मोठे ना बाळा, यांना सांग, जाशील खाली. तू नाही ग, ती पुढची. घे, जेवून घ्या. तिकडून आले गुराख्या. आपल्या गाय का. नमस्कार मित्रांनो, आज चाललो परत डोंगराला. भाज्या बघितल्या तिकडं, दाखवतो तुम्हाला. इकडे बा, दिदीन सवे सोबत हा डोंगर पा, मस्त गिरणाया झाल्या. गिरणाय म्हणजे गिरी म्हणजे डोंगर, नाई म्हणजे नद्या, डोंगराच्या नद्या म्हणजे गिरणाई. मागच्या वेळेस गेलतो तेव्हा करटुली पाहिले ती. बघू मोठाले झाले का. आणि दुसरी कोणती रानभाजी भेटते ती पण दाखवतो. आणि असे डोंगरा डोंगराला येत जा, कारण का 10-20 वर्षांनी जेव्हा हातपाय गळून जातील, गुडघे दुखायला लागतील, सांधे, तोपर्यंत फिरून घ्या, कारण का असे नजारे परत पाहायला नाही भेटणार आणि एवढी चढायलाही भेटणार नाही. आणि बाहेर आल्यावर थोडं शांत निवांत मस्त नजारे, व्यायाम पण होतो आणि तब्येत पण चांगली राहते. वरून एकदम ओरिजिनल भाजी पण भेटते. त्यामुळे बाहेर निघा कधीतरी आणि असे नजारे पहा, रानभाज्या खा, मस्त आयुष्य सुंदर जगून घ्या. चला, आता पुढं जातो आणि बघतो करटुले आहेत का, दुसरी भाजी असेल तर ती पण घेतो काढून. बघू आज किती भाज्या भेटतात. नजारा पाहून घ्या तुम्ही व्हिडिओमध्ये, मी पाहतो ओरिजिनल. जाम हवा सुटले, नजारा एकच नंबर आहे. इकडून पाठीमागून जाम धुका आलाय, थोड्याच वेळात आमच्याकडे पण येईल. इकडे बघ नजारा काय सुंदर आहे, मस्त धुका, हवा. आणि इकडे पण डोंगर भरला बा, एकदम खालपर्यंत येऊ राहिला डोंगर.
धुकं पा किती पळू राहिले मस्तपैकी, एक नंबर. वा, काय नजारा झालाय सध्या. हा नजारा एक नंबर आहे. इथं धुकं आडतं आणि इकडे गेल्यावर तयार होऊन, इकडे तयार होऊन चाललंय पा. आणि इकडे गिरण्या निघालेलं आहे भरपूर, त्यालाच लोक धबधबे म्हणतात. वर आलंय इथं धम्मगिरी नजारा मस्त. सवे दीदी पळतेला अजून. आणि या साईडला खाली मागच्या टायमाला आलेलो वांडरवाडी आणि तो समोरचा त्रिंगलवाडीचा किल्ला हा दिसतो हा. आणि इकडं पुढं आपल्याला जायचंय भाज्या गावसायला. धुकं समोरून येऊ राहिलाय. इकडं गाईचं राहिलं, गुराखे आहे कुठंतरी. आणि इकडं खाली वांडरवाडी. इथं मोठा येलो होता, बघू आता आहे का नाही. इथंच खाली कुठंतरी होता. इकडे वाटत पुढं. इकडे या सर, ये खालून दीदी. लोतीची भाजी फुलले, करटुलेचं येलंय. मागच्या टाइम करटुले होते ना, आता काय फुलले का नसते असतील, पाया लागतील. हा करटुल्याचा येलंय बरं, पाहतो चा मध्ये जाऊन. इकडं भेटला एक करटूल, पाहिलं या मस्त साईज आहे, घे तोडून. पाहू आता इकडं येलंय, उलटा केलाय. करटुल्याचं येलंय, एकच भेटलाय. इकडे लोतीची भाजी आहे अजून कवळे, घेतो तोडून तिला. हे निभरले, ह्या आहे खायासारखी बऱ्यापैकी, तिला घेतो तोडून. हे पण आहे बरे. हे बडद्याचे, बडदा पण घेऊन टाकतो, जी भेटेल ती घेतो आज भाजी. लय मोठा येल आता, एवढा चास पडून पाहतो, अडचण नाही बरीच, भेटली तर भेटली. भेटला बा पहिला जे येलीला. हे पाय इथं करतो, बघतो अजून पुढं. धर के अडचणात आलो. ए दिसते का दीदी? दिसते वर. या पा केवढा गचपा नाही पाया का. इकडे भेटली लोतीची भाजी. खाली काट्या हा का याचं करवंदीचं. हे पहिली होती, भेटली मस्तपैकी कवळी कवळी. निबर झाले. भारी इड आहे, तिकडे आहे दुसरी. इकडं ना मध्ये अडचणी, कोणी येतच नाही. तवा राहिले हा का. हे बघ, एक आहे बघ. मस्त. बापरे, हा गुलाब हा केवढा भेटलाय त्याला. खतरनाक लागल्यावर 2 दिवस तर खाज होतच राहील. चला गेल, टाकतो काढून. पार वर डोंगरात आलो. इकडे एवढे मोठा भेटलं ना लुतीची भाजी. हे पा मित्रांनो, साईज. हे बचकाच बसणार नाही, पण पाना कवळ्या भाजी वयासारखे. पाना पाना घेतो तोडून. चा मोठे भेटले. घेऊ का सगळे? होईल भाजी. इकडं गिरणा आहे वरती, खळखळा आवाज येतोय. ते समोर डोंगर दिसतो, तिकडून आलं गिरणाचं पाणी, एकदम शुद्ध ताजा प्यायला. बराच तिकडं रान तोडून आलो. आता इकडं पुढं. ए, अटकली छत्री, फाडशील. करवंदीच्या जाळीत अटकू राहिले छत्री. इकडं मोकळा आहे जरा. गिरणाया पण वाटत. हा, हे बघ, मस्त गिरणाया ना. हे बघ, हे लय भारी वाटत आहे, एक नंबर. त्यामुळं सांगत होतो, घराच्या बाहेर निघा कधी, हे असे नजारे पा, एक नंबर. इकडं पा, फार वर आलो आता. तिकडं खाली उतरू, खाली कडा नसेल तर, कडा आहे खाली, खालीच उतरायला लागेल. तिकडून आलो मागून. उभा आहे नजारा पा, एक नंबर, फुल पाऊस. तेव्हा इकडून ढग टाकाय आले आणि इकडं वर डोंगरात हे बघ गिरणाया बिरणाया. हे आपण इडन पाहतो. हे आपण तिकडं मागूनच जायला लागेल आपल्याला. इकडं मग बघा जंगल आहे या, वाढलंय. तिकडूनच एक रस्ता गवसून जातो आता. पाठीमागच भाजी भरपूर. हा, काय तर सांगतो. जवळ आलो पा, हा डोंगर बाकी जवळ आहे. यावर धुकाट कसा पडू राहिलाय. हे पा, एवढ्या लांब आलो. जाम हवा सुटले बाहेर. चला, इकडे पुढंच जाऊ.
हा.
पाणी पिऊन घेतो, शुद्ध असं पाणी. एक नंबर, एकदम थंड गार. ते लुट्टीची भाजी खुडून आणली बुवा दिदीना. एक काम केला आल्या सरसा. हळू हळू सटकशील काटा. इकडे भारी पळसाची पाना जेवाय घेतो खुडून. पोरीन लय लय आवडत. धर ग दिदे कॅमेरा, फोन. भारी भारी पाना खुडून घेतो जेवायला. दीदी, तू जेवशील का?
मग.
दीदी, दीदी जेवते बा, पळसाचे पानं.
बस का अजून घेऊ काय? ऐ, बस का अजून घेऊ?
हा. बस.
बस एवढं उद्याला आहे ना, दोन टाइम घेऊ एवढी. एक घेतली जेवाय पळसाची पानं मस्त. या बघ मित्रांनो, एक गिरणी भेटली, मोठी खेकड भेटली. फिरता फिरता अचानक लक्ष द्यायला. हे पहा. हा, मस्त आहे ना शिकार. भाजी आले शिकार भेटली तिला, आता घेऊ शिकार म्हणून. चला, येल घेऊ राहिले. लोतीची भाजी भरपूर भेटले बांधायला. येल साल काढले तू तर, साल काढले मस्त मजबूत. साधड्याची साल आहे ना. हे भाजी बांधायला भाजी घेतो बांधून, भरपूर भेटले लोतीची. त्या ठोक पाना इकडं. ते घे बांधून, ते पिशवीतले घे बांधून. पाना घे बांधून, सगळाच बांध. ते पिशवीतले घे ना पाला बांधून सगळं. साले नाही घेतो. पिशवी पिशवी बांधते का त्याचं? बांधून घेऊ राहिले. पिशवी बांध, त्याच्यातली करटुली पडतील नाही तर. बुडाला ना. हे बांधून त्या साधडे सालेने घेतला बांधून बोचका. पुढं दाखवलंच, बघू काय काय भाजी. झाला बांधून तर. चल पोरीन गायीन का आल्या का? या गुराक आहे बा, बारीक बारीक पोरा पुरी. हे वरचे पाटेवाल्या खालून किती चौघी जणी आल्या का? या बघ गुरा राखाय आल्या. या अशी बारीक बारीक पोरी. या ते लाज ते पळते. शाळेत नाही जात काय काय? सुट्टी आज. पोरी जीव राहिला काय? अगं छत्री उलटी झाली, अशी कर उलटी राह तिकडे हवा का कर बाळा. उलटी फिरा उलटी, जाशील उडून छत्री बरोबर. हा अशी जीव राहिला वाटत पळाले गुराख्या. जेवून घ्या बाळा, पाऊस आलाय. या इकडे जेवण चालू आहे त्यांचं आलं. एवढे कडाव बसले फार, एवढे कडाल काल बसले रे. थोडा वरच बसायचा ना. काय ग तू मोठे ना बाळा, यांना सांग जाशील खाली. तू नाही ग, ती पुढची घे, जेवण घ्या. तिकडून आल्या गुराख्या इकडे गाय का या पहिलं वरचे पाटीला. आम्ही ते पुढचे वरच्या पाटीनं जायला होतो, या खालच्या पाटीला गाय राखायला एवढल्या एवढल्या बारीक पोरी दिल्या घरच्यांनी पाठवून.
येड घेतले भाजी, बघू काय काय काय. लोतीचे ना, लोतीची भाजी घेतली आणि बाकी करटुले दोन तीन दाखवतो नंतर. आता चाललोय घरी. खाली पहा, इगतपुरी दिसतच नाही अजिबात, जाम धुकं आलंय. इकडं पहा, इकडून खाली रस्ता आहे, इथं जायचंय. एवढी हवा आहे ना, छत्रीच उलटी होऊन जाते. खाली आल्यावर जरा निवाळ आहे, धुकं कमी झालंय. गेलतो आपलं करटुली गावसायला, पण लोतीचीच भाजी भरपूर भेटली. करटुल्याचं काय झालंय नेमके, येल आहे पण त्याचे फुलं जास्त पावसामुळं ना गेले खराब होऊन, तर दोन तीनच करटुले भेटले. ते करटुले टाकतात दुसऱ्या कुठल्या भाजीत आणि लोतीची भाजी मस्त बनवून खातो. रेसिपी तर मागच्याच व्हिडिओमध्ये टाकले, त्यामुळे सध्या रेसिपी नाही दाखवणार, व्हिडिओ लय मोठा होऊन जातो. आता जातो घरी पायी पायीच. इकडे गेलतो डोंगराला, डोंगर दाखवलेलाच आहे. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, पुढचा व्हिडिओ कोणता पाहिजे कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. गावाकडची जीवनशैली चॅनल आहे आपल्याला आणि गावाकडचे व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा. चला आता चाललो घरी, भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये. अरे बापरे, जाम सटकत आहे डोंगरात. चला बाय.